बारा पन्नास, तेराशे, तेराशे पाच, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा तीस, तेराशे तीस पाऊस.
तेराशे. तेरा पन्नास.
पाच, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा वीस, चौदाशे वीस बाकी.
पंच्याहत्तर. पंच्याण्णव.
एक हजार पाच, अकराशे बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पन्नास, तेराशे पन्नास.
अकराशे. बारा पन्नास. पंचावन्न. ऐंशी. पंच्याण्णव. पाच.
राधे राधे.
तेरा पाच.
बारा पंचावन्न, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंच, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेराशे नव्वद लकी.
तेरा पस्तीस. पन्नास. फुल गोळा बंपर अंदो.
तेराशे पाच, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी.
साडे तेरा. पावणे चौदा.
राधे राधे. बाराशे, तेराशे, तेराशे पाच, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा वीस, चौदाशे वीस सर्वज्ञ.
साडेबारा.
बारा पन्नास, तेराशे, तेरा पाच, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा तेरा पंच्याण्णव, तेरा पंच्याण्णव, तेरा पंच्याण्णव लक्की.
अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, बाराशे, बाराशे पाच, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, तेराशे, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा बासष्ट, तेराशे बासष्ट विश्वराज.
तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा चौदाशे, चौदाशे, चौदाशे पाऊस. किती? तेरा पन्नास, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेरा पंच्याऐंशी सर्वज्ञ.
साठ झाले ना? साठ झाले ना?
एक हजार पाच, एक हजार दहा, अकराशे, अकरा पाच, अकरा पन्नास, अकरा पंच्याहत्तर, बाराशे, बारा पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, तेराशे, तेरा पाच, तेरा दहा, तेराशे, तेरा पंधरा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा वीस, तेरा वीस चिंतामणी. अकरा दहा, बाराशे, बारा पाच, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, तेराशे, तेरा पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा तेरा पस्तीस, तेरा चाळीस, तेरा पन्नास दोन ठिकाणी, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न दोन ठिकाणी, तेरा साठ, तेरा तेरा साठ दोन ठिकाणी, तेरा तेरा पासष्ट, तेरा पासष्ट, तेरा पासष्ट. जय माता दी.
तीन पंचावन्न, तीन साठ, चारशे, चार पाच, चार दहा, चार पंधरा, चार वीस, चार पंचवीस, चार तीस, चार पस्तीस, चार चाळीस, चार पंचेचाळीस, चार पन्नास. किती? चार पन्नास, चार पंचावन्न, पाचशे, पाचशे, पाचशे पाच, पाचशे दहा, पाचशे पन्नास, पाचशे पंचावन्न, पाच साठ, पाच सहा, सहाशे, सहा पाच, सहा दहा, सहा पन्नास, सहा पन्नास, सहा पंचावन्न, सहा साठ, सहा बासष्ट, सहा सहा बासष्ट, सहा सत्तर, सहा सहा पंच्याहत्तर, सहा पंच्याहत्तर, सहा पंच्याहत्तर भरवणार. अकराशे, अकरा पाच, अ- अकरा पंचवीस, बाराशे, बारा पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेरा पाच, तेराशे पाच, तेराशे पाच सर्वज्ञ. पंचवीस, अकरा तीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, किती? अकरा अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा पंच्याऐंशी, बाराशे, बारा पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा बारा पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर मिलाप.
ऐंशी.
सात पाच, सात दहा, सात पंधरा, सात पंधरा, सात वीस, सात पंचवीस, सात पंचवीस, सात तीस, सात पस्तीस, सात चाळीस, सात पंचेचाळीस, सात सात पन्नास, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, सातशे साठ, सातशे साठ झाले, सात- सातशे बासष्ट, सातशे सत्तर, सात सातशे सत्तर, सातशे सत्तर. जय माता दी. एगार पाच, एगार दहा, अकराशे, अकरा पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस. खट्ट करा. अकरा पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, बाराशे, बारा पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, दोन ठिकाणी, बारा पंच्याण्णव, बारा पंच्याण्णव, तेराशे, तेराशे, तेराशे.
ए भैया, बा झालं, भैया, बा झालं.
जय माता दी. बारा पाच, बारा पन्नास, तेराशे, तेरा पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, वीस, तेरा तीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, किती? तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, दोन तीन तीन, तेरा पंच्याऐंशी, तेरा नव्वद, तेरा पंच्याण्णव, तेरा पंच्याण्णव, तेरा पंच्याण्णव. जय माता दी. वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर पाऊस.
तुमच्या मागे एक हात होता अजून.
तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, तेरा बासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, चौदाशे, चौदा पाच, चौदा दहा, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा वीस.
पंचवीस कोणाचे?
असं नका करीत आता यार. मुटका आली ते मग तुमचं बीट असं घ्यावं नाही लागत मग मला काय.
घेऊन राहिला कसं तू डोनर बीट? हे चौदा पंचवीस घे त्यांचे.
चौदा पंचवीस चिंतामणी. बारा पा- तेराशे, तेराशे, तेराशे. जय माता दी. बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, बारा पंच्याण्णव, बारा पंच्याण्णव सर्वज्ञ.